तासगाव पोलीस स्टेशन वाहतूक शाखेचे राजू कर्नाळकर यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा पोलीस प्रशासन व विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कर्नल साहेब वाहतूक शाखेत काम करीत असताना त्यांनी सर्वांशी आपल्या मनमिळावी स्वभावामुळे तासगावकर जनतेच्या गळ्यातील ताईत बनले. वाहतूक शाखेत काम करीत असताना पोलीस खात्याची प्रतिमा उंचावण्याचे काम केले आहे. यानिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, डीबी पथक, वाहतूक शाखा, पोलीस प्रशासन, होमगार्ड व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकराव लोखंडे, पत्रकार शशिकांत डांगे, माजी सरपंच गोरखनाथ सदाकळे, भास्कर सदाकळे, भगवान रास्ते, अनिल सुवाशे, फाळके साहेब व विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला.